बरोबर कोणाबरोबर खेळायची? जग फास्ट होत चाललंय ना. म्हणजे टेस्ट क्रिकेटची वन डे मॅच झाली, वन डेची टी ट्वेंटी झाली, तसंच ते आता आता वर्ष होणार आहे.
जे पण जॉईन होतील त्यांनी मेसेज. हाय संदीप ढावारे, हाय.
तुम्ही सगळ्या जणी आनंद साजरा करायला आलात ना, मग त्यात कळसुबाईची कमी होणार नाही.
जेवण ना अजून स्वयंपाक चालू आहे.
आमच्या गीतावहिनी येतील ना.
जेवण नाही झालं, जेवणाला वेळ दहा साडे दहा वाजतातच रोज. गोकुळ आंबेडे ऑफिशियल, अरे बापरे सर हाय. <laughs>
आमच्या लाडक्या आमचा आवाज मंगळागौर.
कसे आहेत तुम्ही?
हो, सगळे खेळ खेळूया, पण शेवटचा मानसीची पाठवणी करण्याचा
मम्मी जरा टीव्हीचा आवाज कम कर ना. संदीप ढावारे निवांत. अच्छा
माझा फोन मात्र तेवढा
मम्मी जरा आवाज कम कर ना ग प्लीज. मम्मी टीव्हीचा जरा आवाज कम कर ना. मम्मीला स्टार प्रवाह चॅनल लागलं काय सुधरत नाही. मम्मीने आता ऐकलं पण नसेल. आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? आम्ही पण एकदम मस्त आहोत. मम्मी मम्मी टीव्हीचा थोडा आवाज कम कर ना प्लीज. मी अक्षरशः आता झोपेतून उठून बसले बरं का इथं. खरं तर आले आठ चार ड्युटी होती, सकाळी लवकर उठले होते, त्यामुळं आल्या आल्या मी नाही का पाच साडेपाचला झोपून गेले डायरेक्ट. आता उठले साडेसहा पावणे सातला, चहा पिला आणि तशीच बसले मी. तोंड बिंड काय धुतलं ना अजून,
नाही झाली.
तर त्यामुळे समजून घ्या, नाहीतर म्हणचाल लगेच मेकअप करा मॅडम.
घाबरली असेल ती. तिचा विचार बदलला असेल, नाही येणार ती.
हा मला तशा कमेंट पण आहे, डायरेक्ट इथं मेसेज करतात मॅडम मेकअप करा, फिल्टर लावा. काय बोलू आता. संदीप ढावारे करा मग काय मेकअप. मेकअप आता कशाला मेकअप.
ही खरी सकारात्मकता आहे.
मेकअप कशाला करायचा आता, काय रील बिल नाही बनवायची मला आता. आता डायरेक्ट रील कल सुबेकू. करण भालेराव हाय.
शब्दाचा मान तू राखायला हवा होतास तू.
उद्या रील बनवणार, कारण उद्या माझी नाईट आहे. आता उद्या टाइम भेटतोय. आता मॉर्निंग चालू होती, अजिबात टाइम भेटत नव्हता रील बनवायला मला. कारण करण भालेराव, जेवण झालं का? नाही, अजून स्वयंपाक चालू आहे. अजिबात टाइम भेटत नव्हता रील बनवायला. तीन चार दिवस झालं मॉर्निंग लागली आठ ते चार, तर यायलाच मला साडेचार पाच वाजायला लागलेत घरी. मग आता उद्यापासून नाईट आहे तर निवांत आहे मी एकदम. त्यामुळे उद्या सकाळी निवांत उठणार, मस्त रील बिल बनवणार. मम्मी, आवाज कम कर ना ग थोडा. मम्मीला वाटतं माझा फोन बंद करावा, पण टीव्हीचा अजिबात नाही. सिरियल हो सिरियल, मराठी सिरियल, घर घर की कहाणी, बडे बडे शहरों में छोड. अगं मम्मी, आवाज का वाढवते तू?
गबस ना बाई, वाव वाढतंय ते.
अगं कमी कर ग, प्लीज कमी कर. काय मग तुमचं झालं का नाही जेवण पाणी सगळ्यांचं? ला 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 ला. थांबा जरा, आता मलाच मला जाऊन टीव्हीचा आवाज कम करावा लागेल. मम्मी काय आवाज कम करत नाही टीव्हीचा. थांबा. चलो हॉल में चलो. मम्मीने आवाज कमच केला नाही मम्मी, कारण मम्मीने मम्मीने रिमोटच हातात घेतला नाही तर गाईज काय बोलू आता.
कमी केलं की ग.
मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. हे बघा, स्वयंपाक करायली मम्मी. शेवगा या खायला जेवायला. हा बघा, शेवगा चालू आहे. आणि काय भात बनव गया है. भाजी चालू आहे, भात बनवलाय, टीव्ही पण चालू आहे. आणि मी पण आता हिथंच बसते बेडवर, हिथंच हिथंच बसते हिथंच. आज काय मी सांगितलं नाही काय नाही, कारण कसं झालं माहिती का, त्या दिवशी सांगून पण कोण आलं नाही माझ्या लाईव्हला. वामन पिसे या जेवायला. अरे वा, जेवण चालू आहे आमचा, स्वयंपाक चालू आहे बघा, शेवगा चालू आहे, भात चालू आहे, काय काय चालू आहे. म्हणून मी म्हणलं जाऊ दे, काय टाकून त्याच्यावर उपयोग होत नाही. त्या इंस्टाग्रामला स्टोरी टाकली होती, सगळं सांगितलं होतं, विचारलं होतं टायमिंग, काय उपयोग झाला नाही. त्या दिवशी कोण आलं नाही लाईव्हला, त्यामुळे मी म्हणलं जाऊ दे, न सांगता आलेलं परवडलं. म्हणलं जाऊ दे, रील बिल बनवण्यापेक्षा आता तरी मी एक रील पोस्ट केली. म्हणलं चला, एक ड्राफ्ट पोस्ट केली मी आता.
तुझा ना आत दिदे, आतमध्ये जा.
कुठं? अगं म्यूट नाही केला मी, थोडा आवाज केला होता.
नाही का पाकच बंद केलीस तू?
हा आता केलाय बघ.
तुझा आत आतमध्ये जा.
मम्मी म्हणते तू आतमध्ये जा पण माझी टीव्ही लाव. मी म्हणलं पाच मिनिटं थांब.
त्यामुळे मी आज काही इन्स्टाला स्टोरी बिरी काय नाही टाकली. सगळ्यांचा जेवणाचा टाइम झाला, अजून आमचा स्वयंपाक चालू आहे. वामन पिसे काय बनवलं आहे? शेवगा, शेवगा बनवलाय. टाकला मम्मीने त्या शेवगा आता गाईस. शेवगा भात भाकर. ए ए मित्रा इकडे मित्रा. हम्म रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. माझ्या भाच्याला तर लय गाणं आवडतंय. त्याची मी टाकले रील टाकली त्याची. ल ही रिमोट रिमोट नाही फोनचा कवर घेऊन ललू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते म्हणतो. काय बोलाव त्याच. आलाच नाही दोन तीन दिवस झाला आता. पिल्लू कुठे? <laughs> पिल्लू आलाच नाही दोन दिवस झालं.
जाऊ दे आता काम झालं.
काल आज आणलंच नाही त्याला. नाही तर रोज येतो, एक दिवस अडका होईना येतो. आज दोन दिवस झाले कंटिन्यू आणलं नाही त्याला. शिफ्ट मध्ये नाही का जॉब? वामन पिसे शिफ्ट मध्येच आहे आता. मॉर्निंग संपली, आठ चार चालू होती, म्हणून मला रील बनवायला टाइम नव्हता. त्यामुळे मी नाही का लाईव्हलाच येत होते. तर आता उद्यापासून नाईट सुरू झाली, उद्या मस्तपैकी जरा छान छान रील बनवते. पण इंस्टाग्रामवर मला इंटरेस्ट नाही राहिला, म्हणून मला बनवू वाटेना झाले. खास कारण ही आहे आणि तुम्हाला पण माहित आहे. अवघं ते बनवायचं, तिथपर्यंत जायचं, परत मागे यायचं, म्हणून मी इंटरेस्ट सोडला इंस्टाग्रामचा. म्हणून खास तर मला रील बनवू वाटे नाही. हा मेन इथं फिट झालाय माझ्या. नाहीतर मी सारखी रील सारखी रील, दिवसात दोन तरी रील माझ्या पोस्ट असायच्या. पण माझा इंटरेस्ट घालवला ते इंस्टाग्रामने, मुडदा बसवला त्याचा. युट्यूबकडेच लक्ष द्या गोकुळा मिरडे. हो सर, हो, नक्की नक्की. आता तीच चालू आहे की युट्यूबकडेच लक्ष देऊ, कारण मला इंस्टाग्रामचा भरोसा उडलेला आहे. <laughs> काय उगाचच एवढी मेहनत करून उपयोग नाही झाला त्या इंस्टाग्रामला काय. म्हणून म्हणलं जाऊ दे. म्हणून मी रील बिल बनवायच्या भानगडीतच पडना झाले. आता किती तीन चार दिवस झाले मी कुठलीच नवीन रील बनवली नाही. आता पोस्ट केली ती पण मी ड्राफ्ट मधली केली. आता मी काहीच बनवलं नाही, जस्ट झोपेतून उठले बघा आणि तशी बसले. कोणतं नवीन गाणं वगैरे आलं का काय सर?
गोकुळ आंबेडगे सर. नवीन सॉन्ग वगैरे आलं का नाही अजून काय? स्वभाव खूप छान आहे तुमचा वामन पिसे. Thank you. Gokul Ambedgaon. हो, ऐकलं नाही का तुम्ही? नाही, कोणतं नाही ऐकलं सध्या. ते काय कुठलं तरी ती नाही का, काय कुठलं गाणं ते चालू आहे, साधी नाही माझी मॉडेल आहे, ती ट्रेंडिंगला होतं, त्याच्यावर केला मी रील. अजून काय काय होतं, अजून कुठलं तरी एक दोन होते गाणे आता ट्रेंडिंगचे जस्ट, त्याच्यावर केलं. तुमचं नाही माहित सर कोणतं आलंय सांगा. मस्त असतात तुमचे गाणं. पाठवतो तुम्हाला. येस येस, छान असतात गाणे, कारण म्हणजे रील बनवायला एक वेगळाच म्हणजे काय माइंडसेट तयार होतो, मस्त वाटतात. आणि सगळ्यात फेवरेट गाणं तुम्हाला तर माहितच आहे कुठलं, लगीन होण्याआधी <laughs> या ड्रायव्हरला जानू भेटून जा. भारी आहे गाणं ते, एक नंबर होता ते रील्स. Thank you. असं छान वाटतं म्हणजे नाही का, आता एवढे मस्त सिंगर आहेत ते हे सर, गोकुळ आंबेडगे सर, तर ते पण मला म्हणजे सपोर्ट करताय म्हणल्यावर लय भारी गोष्ट आहे. Thank you, thank you sir, thank you. जेवण झालं का तुमचं? मी पण असं मध्ये मध्ये लक्ष घालत असते सिरियलकडे काय चालू आहे नाही का. काय करायचं आता घरी बसून. माझा आवाज येतो कारण मला मेसेज दिसत नाही का, मेसेज कोणी केलाच नाही काय माहिती. मला लागली कुणाची उचकी. पण सर तुमची मला इंस्टाग्रामला I D सांगा, कोणती रिअल I D आहे, कारण त्याच्यावर भरपूर तुमच्या दोन चार I D आहेत, माहित नाही कोणती I D. भरपूर I D आहेत, गोकुळ आंबील ढगे, गोकुळ आंबील ढगे, तीन चार I D आहेत म्हणजे माझ्या अंदाजाने तर आहेत, तर कळतच नाही कोणती रिअल I D.
हा नाही, ती गोकुळ आंबेडलगे ना, मग ती हाय दोन चार आयडी आहेत त्या नावाने, म्हणून विचारलं. मग तुमच्या एका रिअल आयडीने मला एक मेसेज टाका सर इंस्टाग्रामला. बाकी कोण नाहीये वाटतं लाईव्हला. ह्या कारणानेच मी नाही का टाकलंच नाही इन्स्टाला, मी लाईव्ह येणार आहे हे ते स्टोरीला बिरीला काय उपयोग झाला नाही त्याचा टाकून तरी. जाऊ दे म्हणलं तिकडे. आता पाहता का? हो हो, लाईव्ह बंद केला की इंस्टाग्रामला बघते आयडी. आणि जे जॉईन होता त्यांनी मेसेज करा, म्हणजे इथं नाही का मला चॅटमध्ये. मोरेश्वर फुलारे, माधुरी कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? माधुरीचं काय घर काम duty hospital duty hospital duty घर हॉस्पिटल ड्युटी घर एवढंच चालू आहे माधुरीचं, दुसरं काय नाही चालू आयुष्यात. माधुरीचं दुसरं काय चालू असतं तर माधुरीने लगेच युट्यूबला टाकलं असतं, तर हाय गाईज असं दाखवलं असतं तुम्हाला. काय नाही, निवांत चालू आहे बस, बाकी काही नाही. हम्म, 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 हम्म. काय ग मम्मी? मोरेश्वर फुलारे, जॉब मस्त आहे तुझा. जॉब चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही जॉबचं, शिकायला पण भेटतंय आणि सगळं भारी आणि आपलं शिक्षण त्याच्यातच चालू आहे म्हणून चांगले. वामन पिसे, काय बी एफ आहे का? काय राव असं करता. स्वाती लाखे ही माझी बहीण आहे, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी, मुंबईला राहते. हाय स्वाती. वामन पिसे बी एफ आहे का? <laughs> मम्मीचं काय काम चालू आहे. मोरेश्वर फुलारे, माधुरी तू खूप मेहनत करतेस. हो, शाळेत असल्यापासून मेहनतच चालू आहे, अजूनपर्यंत कामच चालू आहे माग. काम केल्याशिवाय तर सिच्युएशन बदलणार कशी आहे ना? घरात बसायचं आणि सिच्युएशन बदला म्हणल्यावर होतंय का? वामन पिसे असंच विचारलं बरोबर. खूप बोलकी आहेस मोरेश्वर फुलारे. हो, मला बोलायला माणसं कमी पडतात. तोंडाचा पट्टा एकदा चालू झाला की थांबत नाही काहीच.
मी लहानपणी कशी दिसायची माहिती का तुम्हाला? दाखवते चला. बघायचं का तुम्हाला फोटो मला?
उचल दिदे ती गलास उचल. दिदे उचल गलास. गलास उचल.
उचल दे ना ग मम्मी, मी ग्लास पाडून टाकला ह्याच्या नादात.
ठेव इकडं.
मम्मी म्हणली उचल उचल अशी म्हणली मम्मी मला. नाही बघा मम्मीचा स्वयंपाक चालू आहे इथं सगळं करायला. तुम्हाला माझा फोटो बघायचा आहे का लहानपणी मी कशी होते? दाखव दाखव, थांबा. चला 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 गाईज, ही हॉलमध्ये आहे, मी आता रूम मध्ये चालले गाईज. तर हा बघा इथं मी कुठे ओळखा, मी कुठे आहे, किती नंबर, इथून मी किती नंबरला ते, इथून मी किती नंबरला ते सांगा. इकडून किती नंबरला आहे मी, इकडून किती नंबरला आहे मी <laughs> सांगा खरं आता. काय राव दाखवा म्हणता बघणं झालं. इथून किती नंबरला ते सांगा मला आता. इकडून तीन नंबरला नाही. <laughs> ही आप्पा, ही मी आणि ही बारकी बहीण, मम्मी आणि भाऊ, कम्प्लीट फॅमिली. ही शाळेत असतानाचा फोटो आहे, शाळेत असतानाचा फोटो आहे बघा. दिसला का? बघितला का सगळ्यांनी? आईच्या बाजूला, आईच्या बाजूला नाही, ही बारकी बहीण आहे आईच्या बाजूला ही, आणि ही मी आहे, पप्पांच्या बाजूला मी आहे, आईच्या बाजूला बारकी बहीण आहे आणि भाऊ. हा बघा. काय राव तुम्ही मला ओळखू शकले नाही, काय बोलावं आता, जाऊ द्या. छान दिसत होते ना मी असा आडवा भांग पाडून. तर माझ्या फोन हे ही कुठनं काय ही माझ्या फोनची चार्जिंग संपली गाईज, दहा टक्के. झोपले होते आल्यापासून साडेसहा पावणे सातला उठते. स्वतःचा ब्लॉग आहे ना, म्हणजे ब्लॉग, ब्लॉग स्वतःचा ब्लॉग, काय ब्लॉग, ब्लॉग माहित नाही पण ब्लॉग माहिती आहे, ब्लॉग ब्लॉग रूम.
हे घर स्वतःच आहे असं विचारायचं का तुम्हाला? नाही, मावशीचं, माझ्या मावशीचं, मुंबईच्या मुंबईच्या मावशीचं घर आहे.
भाडं किती म्हणा त्यानं बी आमच्याकडं? तरी भाडं किती त्यानं आमच्याकडनं?
ब्लॉक केला असेल. नाही. अरे काय बर बर सॉरी बर का, तसं नाही. रूम का? ही रूम आमची नाहीये, म्हणजे आता सध्या तर आम्ही राहतो म्हणून आमचीच समजा, पण भाड्यानं राहतोय. ही मावशीचं घर आहे, ही मावशीचं घर आहे, माझ्या मावशीचं. मावशी का है ये हमारा नहीं है. पडशील नको जास्त, असं नको जास्त. बरं, हसायला तर मला कुठल्या गोष्टीला येत बाबा. गाईज, व्लॉगला कमेंट करा गाईज. आता मी जेवू का माधुरी? जेवा जेवा सगळ्यांनी जेवा, निवांत जेवा. माणूस करतोय कशासाठी? पोटासाठी. निवांत खायचं, टेन्शन घ्यायचं नाही. चला जेवा, मी पण फोन जरा चार्जिंगला लावते. आठ टक्के चार्जिंग राहिली गाईज. व्लॉगला कमेंट करा गाईज. मोरेश्वर फुलारे, ओके ओके. फादर काय काम? फा वामन फादर काय कर करतात काम? फादर मम्मी आप्पाचं काय गवंडी काम का बिगारी काम?
बिगारी.
मग तेच झालं ते.
नाही नाही, गवंडी वेगळं आणि बिगारी वेगळं.
काय गवंडी वेगळं आणि बिगारी वेगळं का गाईज?
हम्म.
काय माहित नाही, ते करतात काम. मोरेश्वर मस्त, thank you. चला जेवा मग तुम्ही पण, मी फोन चार्जिंग लावते, नाही तर स्विच ऑफ पडन. Switch off, switch off.
चला गाईज, भेटू नेक्स्ट लाईव्हला, भेटेंगे. तर तुम्ही ब्लॉग बघा, ब्लॉगला कमेंट करा. नेक्स्ट ब्लॉग जर तुम्हाला खरंच वाटत असेल माधुरीचं काय चालू काय नाही बघावं, बघायची इच्छा आहे, तर माझ्या शेवटच्या ब्लॉगला कमेंट करा की माधुरी दुसरा ब्लॉग टाक एखादा, आम्हाला ब्लॉग बघायचा आहे, काय चालू आहे काय नाही, कोणसी दुनिया में है तू, मला लगेच कमेंट करा. मयुरेश्वर फुलारे फुलारे कष्टाळू आहेत. हा आता कसं आज पप्पा जेव्हा एकदम म्हणजे यंग एजला होते तेव्हा पप्पाला अकरा रुपये पगार होते, हॉटेलमध्ये कामाला होते सोलापूरला पप्पा. त्याच्यानंतर हळूहळू काळ बदलत गेला, तेव्हा शिक्षण नव्हतं काय नव्हतं, तर ही मग ते सोडल्यानंतर काय ऑप्शन, मग हेच शिक्षण पाणी नव्हतं काय नव्हतं, जॉब कुठनं करायचा काय नव्हतं, आणि त्या काळात असं नव्हतं जॉबचं, तर मग हेच काम करावं लागले. आणि आता पण मग ते त्याच्याशिवाय दुसरं काय जमणार आहे. मग ते पण आम्ही नाही मागे लागत की जावा जावा म्हणून, पप्पा जातात, लागलं तर जा म्हणतात, नाहीतर गप्प बसा घरात, असं काही नाही की जावाच म्हणून. पेमेंट किती आहे? चांगला आहे पेमेंट, सांगाल मी एखाद्या ब्लॉगमध्ये <coughs> सगळं सांगाल हॉस्पिटलबद्दल. पण आता फोनला चार्जिंग कमी आहे गाईज. अच्छा अच्छा अच्छा, नको आता, आता नको, नंतर प्लीज, नको प्लीज. <coughs> फोडणी दिली गाईज मम्मीने. ओके चला मग जेवा. आणि जर नेक्स्ट लाईव्ह पागलाय म्हणते लाईव्ह किंवा समजा ब्लॉग, माधुरी तुझ्या दुनियेत काय चालू आहे आम्हाला पण जरा सांग, दाखव बाई, असं का करायला लागली, मग लगेचच ब्लॉगला मेसेज करा, नाहीतर रीलला शॉर्ट्स व्हिडिओला इथं यूट्यूबलाच मेसेज करायचा लगेच, टाक ब्लॉग माधुरी, नाहीतर लाईव्हला ये माधुरी असं सांगायचं. लगेचच माधुरी हाजीर हे, म्हणजे मला कसं उत्साह येतो ना, अरे बापरे ह्यांना पण असं वाटतं का माधुरी काय करते. प्रगती भुसारे हाय ताई. तर त्यामुळे तुम्ही मला कमेंट करा आणि प्रोत्साहन द्या. आणि तुम्हाला जर खरंच ब्लॉग बघायची इच्छा असेल माझा किंवा लाईव्ह बघायची इच्छा असेल दरवेळेस, तर मला कमेंट करत जावा, मी लाईव्हला येत जाईल. गाईज फोन आता खरंच स्विच ऑफ पडन बरं का गाईज माझा. हा बघा टीव्ही दिसतीये गॅलरीमध्ये, आपा बसलेत. प्रगती भुसारे हाय ताई, हाय, कशा आहेत ताई तुम्ही?
जेवू दे त्या लोकांना.
मम्मी म्हणते आता त्या लोकांना जेवू दे, तुझ्या गप्पा बंद कर, असं मम्मी मला सांगते, कारण साडेनऊ वाजून गेलेत म्हणती. हाय बोल मम्मी.
हाय हाय गाईज, बघा आमचा पसारा कसा आहे. डोंबाऱ्याच्या लोकांनी खेळ बघा आमचा पसारा.
मम्मी म्हणते घरात बघा पसारा कसा पडलाय म्हणे. कुठं पसारा आहे काय आहे ग? ग बस किचन.
हे काय आहे सगळं पसाराच आहे की काय खेळताना.
हा पडू दे, जाऊ दे. प्रत्येकाच्या घर घर की कहानी है वो. बड़े बड़े घरों में छोटे छोटे पसारे होते रहते. मॉम्स क्या बोलती तू, हाय का नाही गाईज? डन केले, thank you. बड़े बड़े घर में छोटे छोटे पसारे होते रहते. मॉम्स समझी क्या तू?
ते हिरव्या साडीवर जम्पर टाकला मी शिवाय नवीन आहे.
कुठल्या? वा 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 वा. रडू नको बाळा. गाईस तुमच्या पण घरात पसारा असतो का नाही मला खरं सांगा एकदाच, एकदाच सांगा,
आमच्यासारखा नसेल बरं का गाईज,
एकदाच सांगा गाईस, असतो का नाही फक्त हो किंवा नाही
आमच्यात लय असते बघा गाईज.
पटकन सांगा गाईस. माझी चार्जिंग संपायली गाईस.
हा
तुमच्या घरात पसारा असतो का नाही, असतो का नाही, असतो का नाही सांगा लवकर. हो हो असतो पसारा बघ.
पण आमचा आत्तीच असतो.
<laughs> प्रत्येकाचा हातीच असतो, कोण दाखवतो कोण दाखवत नाही. बघा ना, कोण म्हणते पसारा लय आहे घरात. आता घर म्हणल्यावर फॅमिली म्हणल्यावर पसारा आलाच गाईज, हाय का नाही? मग
अजून त्या घरी एवढा मोठा पसारा आहे गाईज, काय करायचं मी तर त्या भांडेवाल्याला घालायचे बघा पसारा, आणि दुसरी भांडी घेते गाईज.
काय लाजायचं मग गाईज, काय करणार गाईज?
जरा चार्जिंग आता उठ.
अपने बड़े बड़े महाराष्ट्र में छोटे मोटे पसारे होते रहते गाइस, टेंशन नहीं लेने का. टन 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 टन. जेवा गाईज, आता पाच टक्के चार्जिंग आहे. आता तुम्ही डायरेक्ट मला मेसेज केला ना ब्लॉगला किंवा शॉर्ट व्हिडिओला, ताई ब्लॉग टाक किंवा ताई लाईव्हला ये, तरच मी येणार आणि तरच ब्लॉग टाकणार गाईज. कळलं का? बाय बाय गाईज, चलो खाना खाओ, take care, bye bye guys. Bye बोल मम्मी. मम्मी झोपली गाईज.
बाय. काय करायचं, कंबर दुखायली काम करून.
चला बाय. आमचा पण झालेला आहे स्वयंपाक. हे बघा भाजी मस्त केलेली आहे, शेवगा केलाय गाईज. हे बघा शेवगा दिसला का गाईज? तर ही शेवगा केलेला आहे गाई. <coughs> मम्मीला पूर्ण डेंजर दिली. भात केलेला आहे, भाकरी आहेत, खाणे का आणि झोपणे का.
एक हा.
चल.
गणेश पोहरकर, मैं बहुत खुशनसीब हूँ तुम लाइव हो. You are so beautiful. Thank you, thank you so much. जेवढे पण माझ्या लाईव्हला आले त्यांना खरंच मनापासून thank you. आणि आता मी जास्त वेळ राहू शकत नाही लाईव्ह, कारण खरं तर माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही. मी बिना चार्जिंगला तर झोपले, सातला उठले आणि डायरेक्ट मी लाईव्हला आले. तर चला, बाय बाय, नेक्स्ट लाईव्हला भेटूया. काळजी घ्या सगळ्यांनी, बाय. मला मेसेज करत राहा आणि गाईज सबस्क्राईब करत राहा. बाय बाय, शबाखेर.